तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण एक नवीन आज रोजीची अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी 2100 रुपये आणि लाडक्या भावांना 6000 रुपये आता मिळण्यासंदर्भात जाहीर घोषणा करण्यात आलेली आहे. तर सर्व माता आणि जे आपले लाडके भाऊ असतील आणि आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी खुशखबर आहे. तर सगळ्यांना या ठिकाणी पैसे नवीन योजनेमार्फत मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना लाडकी योजना आणि भावांसाठी लाडका भाऊ योजना याचे 6000 रुपये मिळणार आहेत. आता बघा, नुकतीच जी काही अपडेट आलेली आहे ती हीच आहे की सगळे जे पण आपले भाऊ असतील ज्यांनी इथं अप्लाय केलेलं असेल आणि जर तुम्ही नसीन अप्लाय केलेलं तर तुम्हाला काय करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला पर मंथ 6000 रुपये लाडका भाऊ योजना आणि महिलांसाठी या ठिकाणी 2100 रुपये पर महिन्याला या ठिकाणी Ladki bahini yojana त्याचे पैसे कधी भेटतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस करायची आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधून तुमचा जो काही फॉर्म आहे तर अशा 55,000 बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल किंवा नसेल, आता जर तुमचं त्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही, जर नसेल तर भेटेल. तर तुम्हाला ते कसं पाहायचं आहे की तुम्ही योजनेसाठी पात्र आहेत किंवा नाही ते सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. तर बघा, टोटली तुम्हाला 8,000 जवळपास या ठिकाणी 8,100 रुपये भेटणार आहेत लाडकी बहीण व लाडक्या भाऊ योजनेसाठी. तर तुम्हाला हे पैसे कधी पडतील आणि तुम्हाला याच्यासाठी काय करायचं आहे सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर प्रत्येक माता आणि प्रत्येक भाऊसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर पण करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, तुम्हाला मी मागच्या वेळेस बोललेलो होतो की 55,000पेक्षा जास्त बहिणींना या ठिकाणी जवळपास लाडक्या बहीण योजनेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे. आता याच्या मागचे कारण तुम्हाला माहिती आहे की शासनाचे नियम तोडून फॉर्म भरणे. आता समजा काहींचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे पण त्यांनी तिथं 2.5 लाखापेक्षा कमी दाखवलं आहे, मग हे शासनाला ऑटोमॅटिकली कळतं. आता हे कसं कळतं, जी काही ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे त्याच्यानुसार कळतं. त्याच्यानंतर तुमच्या घरी फोर व्हीलर कार नको पाहिजे, त्याच्यानंतर समोरचं कोणाच्या जी काही महिला असेल तर त्यांच्या नावावरती शेती असेल. आता शेतीचं जर समजा तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय आणि जर तुम्हाला लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ पाहिजे तर तो तुम्हाला लाभ दिला जाणार नाही आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला जर शेतीचा दुसऱ्या योजनेचा लाभ भेटतोय तर तुम्हाला इथं तुमचं नाव रद्द केलं जाणार आहे, योजनेतून तुम्हाला अपात्र केलं जाईल. ठीक आहे, तर असे अनेक कारणं आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय शासनाचा. ठीक आहे, हे मी तुम्हाला बोललेलो होतो. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे होतं की तुम्हाला दोन कामं काय करायची, प्रत्येक वर्षी तुम्हाला eKYC करायची आहे आणि हे अनिवार्य आहे जून जुलै महिन्यामध्ये, तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कंटिन्यूली पुढे भेटणार आहे, अदरवाईज तुम्हाला हप्ता भेटणार नाही आहे. आता लाडक्या भाऊसाठी काय महत्त्वाची अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण 2100 रुपये कधी बँक खात्यात क्रेडिट होतील, डिपॉझिट होतील, तेच मी तुम्हाला आता देणार आहे. ठीक 9 वाजता तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट होतील 18 मे रोजी. ठीक आहे. आता लाडक्या भावांसाठी जी काही मागच्या वेळेस योजना जाहीर करण्यात आलेली होती तर ती जी काही योजना आहे ती जाहीर करण्यात आली. त्याच्यानंतर काहींनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत लाडक्या भावांनी, हे मला माहिती आहे आणि हे मी वैयक्तिकसुद्धा केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मी सुद्धा दुसऱ्यांचे फॉर्म भरून दिलेले आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे परंतु तुम्हाला आतापर्यंत लाभ मिळालेला नव्हता. मग लाडक्या बहिणीचं जे काही या ठिकाणी निर्णय आहे तर तो 1500वरून 2000वरती केला जाणार आहे, जवळपास 2100 रुपये, परंतु तो काहीच झालेला नाही आहे. आता तुम्हाला लाडक्या भावाचं नंतर सांगतो, अगोदर लाडक्या बहिणीला सांगतो. तर बघा 2100 रुपयांचा तर यामध्ये कुठलाही उल्लेख नाही आहे, परंतु तुम्हाला 1500 रुपये जे काही आहेत तर ते आपले जे काही महिला व या ठिकाणी बालविकास मंत्री आदितीताई तटकरे आहेत त्यांनी ऑफिशियल अपडेट अशी दिलेली आहे आणि आजचा जो काही निर्णय आहे तो हाच होता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार. तर तुम्हाला 1500 रुपये या महिन्याच्या जवळपास 25 तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. आता काहींना 1500 भेटतील, काहींना 3000 भेटतील. महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे मागचे हप्ते बाकी आहे तर त्यांना काहींना 1500 भेटतील, काहींना 3000 आणि काहींना 4500. तर अशा पद्धतीने तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट होणार आहे. तुम्हाला आता असं नाही म्हणायचं की सर मला 1500च का आले. तुमचे मागचे जर थकबाकी असेल मागचे हप्ते तर तुम्हाला ते ऑटोमॅटिकली तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. आता काही महिलांचं बँक अकाउंट मायनसमध्ये आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आलेला होता, परंतु त्यांचा हप्ता तिथं या ठिकाणी कट करण्यात आला, म्हणजे त्यांचं जे काही बाकी होती तर त्यामुळे त्यांचा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कट झाला आणि त्यांना कळालंच नाही की तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही. तर असं सुद्धा भरपूर बहिणींसोबत प्रकार झालेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी हे सांगणार आहे की तुमचं नाव लाडक्या बहीण योजनेमधून पात्र किंवा अपात्र करण्यात आलेलं आहे ते कसं पाहायचं, तर ते डिस्ट्रिक्ट वाईज या ठिकाणी माहिती देतोय मी तुम्हाला. जेवढे पण डिस्ट्रिक्ट आहेत मराठवाड्यामध्ये तर तेवढे डिस्ट्रिक्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि तिथं माहिती देण्यात आलेली की एवढ्या जिल्ह्यातून एवढ्या महिलांचं नाव कट करण्यात आलेलं आहे, अपात्र करण्यात आलेलं आहे. हे तुम्हाला ज्यावेळेस समोरचा हप्ता येईल त्याच वेळेस लक्षात येणार आहे, कारण हप्ता ज्याला आला तो पात्र आणि ज्याला नाही आला तो अपात्र, मग तिथूनच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सो त्याच्यानंतर समोरची अपडेट हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ठीक आहे. आता समोरचं म्हणजे लाडका भाऊ. लाडका भाऊसाठी फॉर्म भरून घेतले, त्याच्यानंतर पैशांचं आश्वासन दिलं की 6000, 8000, 10,000 असे भेटतील, परंतु कुठलाही हप्ता मिळालेला नाही आहे. ही योजना फक्त जाहीर करण्यात आलेली होती आणि भावांना या ठिकाणी फक्त एक आश्वासन दिलेलं होतं, पैसे कुठल्याही प्रकारचे आलेले नाही आहे. अजून तर कुठलीही अपडेट नाही आहे. भावांचा प्रश्न होता, बहिणींचा प्रश्न होता, त्याच्यामुळं हे याचा आपण सोल्युशन घेऊन आलेलो होतो, म्हणजे एक माहिती घेऊन आलेलो होतो. अजून कुठलीही अपडेट नाही आहे, पैसे पण नाही आहे. जर आले पैसे तर मी तुम्हाला तशी अपडेट देणारच आहे, त्यामुळे चॅनलवरती अपडेटमध्ये राहा. सगळ्यांना हीच रिक्वेस्ट आहे.
यामध्ये सगळं काही लक्षात आलं असेल. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होऊन जाईल. तुम्हाला eKYC बाकी असेल तर करून घ्या. त्याच्यानंतर लाडक्या भावांना कधी पैसे भेटतील काय सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. यादीमध्ये तुमचं नाव चेक करून घ्या. सगळ्यांना पैसे भेटतील, टेन्शन घेऊ नका. याच्यामध्ये जर काही नशील समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.